भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे रताळ्याचे गुलाब जामुन. अतिशय सुंदर गुलाब जामुन होतात, तोंडात टाकताच विरघळतात, चव म्हणाल तर खतरनाकच आहे. तर आपण त्यासाठी घेतलेलं आहे 200 ग्रॅम रताळ घेतलेले आहेत. वरची आता याची साल काढून घ्यायची आणि किसणीने किसून घेऊ, म्हणजे त्या पिठाला ना सॉफ्टनेस येतो किसल्यामुळे, असं मऊसर होतात ते जे पीठ आहे ते. आणि हाताने सुद्धा केलं ना मग ते आतमध्ये रताळ्याचे थोडे थोडे असं गुठळे राहतात. आता ह्याच्यामध्ये 60 ग्रॅम मिल्क पावडर घालून घेऊ. म्हणजे किराणा दुकानामध्ये 10-10वाले पाकिट मिळतात, त्याच्यामध्ये त्या एका पाकिटामध्ये 20 ग्रॅम असतं. तसे मी 3 पाकिट घेतलेले आहे आणि हातानेच हे मळून घ्यायचं आहे. जे पीठ आहे ते सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि हाताने मळल्यामुळं काय होतं, व्यवस्थित ते आत पावडर मिल्क पावडर वगैरे व्यवस्थित लागली जाते. आणि आता हे ह्याच्यामध्ये मग काही घालायची गरज नाही, ना सोडा ना काय, असंच हे आपलं मिल्क पावडर घालून मळून घ्यायचं आहे. आणि आता हे असं मळून डो तयार झालेला ना, छोटासा ह्याच्यातला पोर्शन काढून घ्यायचा आहे, हातावरती ठेवायचा, गोल गोल असा गुलाबजामुनचा आकार द्यायचा आहे. हे पहा, आता हे असे बनवून घेऊ सगळे आणि मग आपण तळून घ्यायचे आहेत. आणि पूर्वीच्या काळी बघा असं काय इतकं रेलचेल खाण्याबाबतीत नव्हतं. एक तर खिचडी वरी नसेल तर के रताळे हे ठरलेलंच मेनू असायचा, मिळाली तर केळी. पण आजकाल असं नाही, पंचपक्वान्न असतं खाण्यासाठी, मग ते उपवास म्हणायचं कशाला. आता हे सगळे असे बनवून घेऊ. आता ही बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आता काय करायचं आहे, साखरेचा पाक तयार करून घेऊ गुलाबजामुनसाठी. तर एक वाटी घेतलेले साखर, त्याच्यामध्ये पाणी साखर भिजेपर्यंतच घालून घ्यायचे आहे. आणि चांगला आता ह्याला पाक आणायचा आहे. वेलची पावडर, वेलची अखंडच घातलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण तळून घेऊ, मंद गॅसवरती तळून घेऊ. म्हणजे जास्त कडकडीत गरम झालं तर वरचे भाग भाजला जातो आणि आतून कच्चं राहतं. म्हणून काय करायचं आहे, मंद गॅसवरती थोडंसं संयम ठेवून भाजायचं आहे. हे पहा, आणि चवीला म्हणाल तर जसं आपला खव्याचा गुलाब जामुन लागतो त्याचप्रमाणे लागतो हा पण. अहो तुम्हाला ओळखणार देखील नाही की हा रताळ्याचा आहे, इतका छान लागतो तो. आता हे काही गुलाब जामुन भाजलेले आहेत आपण काढून घ्यायचे आहे आणि डायरेक्ट आता आपण पाकामध्येच टाकायचे आहे भाजलेले गुलाब जामुन. हे पहा, आता काढून घेऊ. पाक तयार झालेलाच आहे, आपण त्या पाकामध्ये सोडून द्यायचे आहे. आणि असेच सगळे तळून घ्यायचे आणि मस्त सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेऊ. आता बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे असं आणि वरून थोडासा पाक घालायचा. गरमागरम आपले गुलाब जामुन तयार आहेत. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.